नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Priyanka. आज आपण करणार आहोत मॅगी. मॅगीचा हा असा वेगळा प्रकार मुलांना मोकळ्या वेळेत आपण करून दिला तर मुलांनाही आवडतो आणि छान असा हा होतो. या कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कांदा घालायचा आहे यामध्ये. आता छान असा कांदा ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घेऊया. तुम्ही बघू शकताय कांदा थोडासा भाजत आल्यानंतर यामध्ये आता आपण टॅमॅटो घालणार आहोत. हा एक टॅमॅटो घेतलेला आहे मी चिरून. आता टॅमॅटोही छान असा आपण भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता कांदा आणि टॅमॅटो आपलं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, हळद थोडीशी अर्धा चमच्यालाही कमी, लाल तिखट अर्धा चमचा. लाल तिखटचंही प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याच तेलामध्ये एक मिनिटभर आपण हे सगळे मसाले भाजून घेऊया. आता यामध्ये एक अंड घालायचं आहे आपण फोडून. अंड फोडून घातल्यानंतर परत या मसाल्यामध्ये एक मिनिटभर छान असं परतून घेऊया आपण. यामध्ये आपण मॅगी मसाला घालणार आहोत. त्या मॅगीसोबत हा मसाला येतो पॅकेटमध्ये, ते पॅकेट घालायचं आहे आता. हा मसाला घातला की परत आपण थोडंसं परतून घेऊया. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. एक पॅकेट मॅगीचं आहे, याला आपण एक वाटी पाणी घालणार आहोत. आता यामध्ये आपण मॅगी घालूया. मॅगी मी जशी आहे तशीच घालणार आहे, तुम्ही फोडूनही घालू शकता. आपल्याला अखंड नूडल्स हवे असतील तर मॅगी ही जशी आहे तशीच घालायची.
तुम्ही बघू शकता आपण अखंड मॅगी यामध्ये घातलेली आहे. आता याच पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये, मसाल्यामध्ये ही मॅगी आपण फोडून घेऊया थोडी थोडी अशी. आता आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालणार आहोत यावर. तुम्ही बघू शकता मिठाचंही प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण मॅगी मसाल्यामध्ये अगोदरच मीठ थोडंसं असतं, त्यामुळे मीठ अगदी कमीच घालायचं आहे यामध्ये. आता आपण ही मॅगी 1 मिनिटभर झाकून ठेवूया मंद आचेवर. 1 मिनिटानंतर आपण झाकण उघडून बघूया. छान अशी आपली मॅगी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ही अंडा मॅगी खूपच अशी छान तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. रिकाम्या वेळेत मुलांना असा चटपटीत वेगळा पदार्थ असा करून दिला तर त्यांनाही खूपच छान वाटतो. तुम्ही बघू शकता आपली अंडा मॅगी कशी तयार झालेली आहे ती. आजची रेसिपी अंडा मॅगीची तुम्हाला कशी वाटली लाईक, कमेंट, सबस्क्राईब करून नक्की सांगा आणि तुम्हीही करून बघा, मला कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.